शेठ TJ education सोसायटीच्या शेठ NKTT वाणिज्य महाविद्यालय व शेठ JTT कला महाविद्यालय आयोजित आंतरमहाविद्यालयीन क्रीडा महोत्सव 2025-26चा उद्घाटन समारंभ 29 जानेवारी 2026 रोजी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हा क्रीडा महोत्सव 29 व 30 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आला होता. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपप्राचार्य डॉक्टर मनोशी बागची यांच्या नेतृत्वाखाली या क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाची यशस्वी अंमलबजावणीसाठी जिमखान्याचे प्राचार्य इन्चार्ज मनोज गौड आणि महाविद्यालयाच्या क्रीडा संचालिका सलोनी बांबीड यांचं विशेष योगदान लाभलं. प्राध्यापक वर्ग, क्रीडा समिती आणि विद्यार्थी स्वयंसेवकाचे सहकार्य उल्लेखनीय ठरले. उद्घाटन समारंभासाठी समाजरत्न शेठ नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा, शिस्त, संघभावना व आरोग्य यांचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच क्रीडा महोत्सव 2025-26 अंतर्गत इंडोअर तसेच आउटडोअर अशा विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं असून ठाणे व मुंबई विभागातील 35पेक्षा अधिक महाविद्यालयांमधील 430हून अधिक विद्यार्थ्यांनी या क्रीडा महोत्सवासाठी नोंदणी केली आहे. पुढील 2 दिवस विविध क्रीडा प्रकारांमधून विद्यार्थ्यांना आपली क्रीडा कौशल्य सादर करण्याची संधी मिळणार आहे. उत्साहपूर्ण वातावरणात आणि खेळाडू वृत्तीच्या संदेशासह क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडले.